नमस्कार, मी गणेश कडलग. आपले Maharashtra news live twenty four, आवाज सर्वसामान्य माणसाचा मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी.
नामदार रामदासजी आठवलेसाहेब यांची केंद्रीय सामाजिक न्यायमंत्रीपदी सलग तीन वेळेस निवड झाल्याने व नियोजित दौरा नारायणगावकडे जात असताना त्यांचे खेड तालुक्यातील जंगी स्वागत मासारा हॉटेल चाकण येथे करण्यात आले. त्यावेळेस गौतम सोनवणे साहेब, सरचिटणीस महाराष्ट्र राज्य सूर्यकांतजी वाघमारे साहेब, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष कदम साहेब, अध्यक्ष दिलीप नायकवरे व कामगार आघाडी कार्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य अनिल मोरे, उपाध्यक्ष पुणे विश्वनाथ थोरात, उपाध्यक्ष खेड तालुका बाळासाहेब नाईकवरे, सुरेश गायकवाड, संतोष डोळे, सरचिटणीस संदेश कांबळे, अध्यक्ष खेड तालुका गौतम वाघमारे, भाजप खेड तालुका माथाडी अध्यक्ष आकाश डोळस, महिला आघाडी खेड तालुका सुनंदा बनसोडे, चाकण शहराध्यक्ष लक्ष्मीताई पवार, माधवी गायकवाड, कार्याध्यक्ष खेड तालुका रेखा भोसले, पार्वती सरवदे, देवई पारवे, अलका साळवे, उज्ज्वला आंजळे, आवरुणा मिरपगार, जयश्री खुडे, भारती राजगुरू, सीमा थोरात, काशीनाथ बनसोडे, चंद्रकांत बचुटे, आंबेठाण आर पी आयचे अध्यक्ष व सागर नाईकवरे, साहिल नाईकवरे, धनंजय नाईकवरे, राजू ढसाळ, बजरंग नाईकवरे व अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Manohar Gorgalle, Maharashtra news live twenty four. धन्यवाद.